मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनेअंतर्गत दोन कोटी चौतीस लाख लाडक्या बहिणींना अगोदर त्याची टिंगल करत होते लाडक्या बहिणींना देत देताय का लाडक्या बहिणींना विकत घेताय का पंधराशे रुपये म्हणजे काय पंधराशे रुपयात का आहे अरे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या लोकांना आणि पैशाच्या राशीत लोळण घेणाऱ्या लोकांना पंधराशेची काय करणार पंधराशे लो पंधराशे रुपयाचं मोल सर्वसामान्य लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये आम्ही आधार देण्याचं काम केलं आम्ही देखील गरिबीतून आलोय मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे मला माहीत आहे माझी आई त्यावेळेस काय काटकसर का करत होती कसं घर चालवत होती कसं बिलाचे पैसे काढत होती बाजूला करून ठेवत होती शाळेची फी असेल हे सगळं रेशनचं असेल हे सगळं मी पाहिलंय आणि जेव्हा सरकारमध्ये आल्यानंतर आम्ही ठरवलं सरकार, सरकार कुणाचं आहे सरकार सर्वसामान्य माणसाचं म्हणतो मग मा सर्वसामान्य माणसाला काय देणार आपण मग मा सर्वसामान्य माणसाला त्याच्या जीवनाला आधार द्यायचा असेल तर त्यांना आपण हे दिलं पाहिजे म्हणून लाडकी बहीण योजना सुरू केली आणि त्याला विरोधकांनी एवढी टीका केली कोर्टात गेले हायकोर्टाने त्यांना लापा चपरा दिली हायकोर्टाने पळवलं आता नागपूर इकडे कोर्टात कोणीतरी गेले तेही देखील कोर्ट लाडक्या बहिणींच्या बाजूने उभं राहील आणि म्हणून पैसे मिळणार नाहीत पैसे मिळणार नाहीत असा आरोप करणारे लोक पैसे एक पहिला हप्ता गेल्यानंतर सभापती महोदया म्हणाले आता लवकर पैसे काढून घ्या नाही तर सरकार काढून घेईल सरकार हे देणार आहे हे घेणार सरकार नाही हे थापा मारणार सरकार नाही हे देणार सरकार आहे दोन्ही हाताने आम्ही दिले पैसे दिले पाच इन्स्टॉलमेंट साहेब पाच हप्ते आम्ही त्याच्यात भरले निवडणुकीमध्ये पण असतं ते राज्यपाल पुढच्या वर्षात आम्ही काय योजना करणार आहोत ते सांगतो मागचं तुम्ही केलं त्याच्यामुळे तुम्ही तिथे परत आलात त्याच्याबद्दल काही वाद नाही त्याच्यामुळे तिकडे आलात नाही पुढच्या वर्षात ऐका ऐका परब साहेब तुम्ही वाचलं नाही परब परब साहेब साहेब अरे सन्माननीय परब साहेब अजून भाषण उपमुख्यमंत्र्यांचं पूर्ण व्हायचंय अजून उपमुख्यमंत्र्यांचं भाषण पूर्ण व्हायचंय त्याच्या आधीच तुम्ही एवढे का अस्वस्थ होताय एवढं नाही नाही आता खाली बसा त्यांचं भाषण पूर्ण झालेलं नाहीये त्याच्या आधी भाषा नाही नाही तुम्ही परब साहेब परब साहेब हे बरोबर नाही आहे परब साहेब हे बरोबर नाही आहे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांचं भाषण सुरू होण्याच्या आधीच तुम्ही गोंधळ घालता आणि तुमच्या दोघांतल्या स्पर्धेमुळे दानवे उभे राहतात खाली बसा दोघं नाही त्यांचं भाषण होऊ द्या भाषण पूर्ण होऊ द्या दोघं खाली बसा तुम्ही दोघं खाली बसा भाषण पूर्ण झालेलं नाहीये परब साहेब ही तुमच्या पदात बरोबर नाही पद्धत बरोबर नाही तुम्ही तुम्ही इतरांना नियम शिकवता आणि स्वतः असं वागतात अहो त्यांनी उत्तर काय द्यायचं त्यांचं उत्तर पूर्ण झालंय का त्यांचं उत्तर पूर्ण झालेलं नाही नाही तुम्हाला सहन उत्तर सांगा तुम्ही त्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या ना त्याच्यानंतर बोलान तुम्ही त्यांचं उत्तर पूर्ण होऊ द्या खाली बसा उत्तर पूर्ण जाऊपर्यंत तुमची हे बघा परब साहेब तुमची उत्तरं परत मिळाल्याशिवाय डोनोट करायचं आहे का ऐकायचं नाहीये हे बरोबर नाहीये तुमचं उपमुख्यमंत्र्यांचं भाषण पूर्ण झालं नाही अजून त्याच्या आधीच तुम्ही अडड करताय कुठली पद्धत आहे बरोबर नाही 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 उपमुख्यमंत्री मध्ये तुम्ही भाषण सुरू करा खाली सभापती महोदया परब साहेब एवढं मनाला लावून घेऊ नका ऐका ऐका ना, नाही नाही ऐका याच्यामध्ये विरोधी पक्षाच्या लोकांनी सरकारच्या अडीच वर्षाच्या कारभारावर टीका केलेली आहे आता मला काय केलं ते सांगायला नको आणि टीका केली म्हणाले काहीच केलं नाही हे अभिभाषण चुकीचं आहे या अभिभाषणाचं आणि सरकारच्या कामाचा काही अर्थोनार्थी संबंध नाही आणि म्हणून त्याच उत्तर गुलाबराव पाटील साहेब पाटील साहेब त्यांना पाटील साहेब आणि सत्ताधारी पक्षाचे सदस्य लक्षात ठेवा पाटील साहेब पाटील साहेब आणि सत्ताधारी पक्षाचे सदस्य लक्षात ठेवा त्यांना साहेबांचं भाषण डिस्टर्ब करायचंय त्यांना साहेबांचं भाषण डिस्टर्ब करायचंय त्यांना असं वाटत की त्यांचे तुम्ही खाली बसा खाली बसा मला जनतेने मॅन्डेट दिलेलं आहे आता काय त्यांच्याकडे काय नाही आहे सभापती एकच मी सांगतो की ज्या सदस्यांनी अडीच वर्षाचं काम एवढं आम्ही मरमर काम केलं एवढा प्रकल्प आम्ही राबवले कल्याणकारी योजना आम्ही राबवल्या जनतेच्या मनामध्ये आमचं सरकार गेलं म्हणून आम्हाला एवढं मतदान झालं आता तुम्ही ते मान्य करायच्या ऐवजी अडीच अडीच वर्षात नाही नाही अरे बाबा अरे अडीच कुठे जायचं आहे का आणि म्हणून अडीच खाली, ना ना पा, पा खाली बसा नाही उपमुख्यमंत्री पा उपमुख्यमंत्री बोलतायत तुम्ही खाली बसा तुम्ही हे बोलणं बरोबर नाही तुम्ही हे बोलणं बरोबर नाही खाली बसा तुम्ही तुम्ही खाली बसा सगळे विरोधी पक्ष सत्ताधारी सगळे ते खाली बसा तुम्ही खाली बसा सगळे खाली बसा कुठली पद्धत झाली साहेब तुम्हाला पण कल्पना आहे ना की भाषण बोलवण्याच्या आधी याच्यामध्ये असा आरडाओडा करणं आणि तुम्ही म्हणाल त्याच क्रमाने त्यांनी भाषण केलं पाहिजे कसली पद्धत बोला सभापती महोदया राज्यपालांचं अभिभाषण जर यांनी पूर्ण वाचलं असेल तर त्यामध्ये देखील माझ्या सरकारने काय काय केलं हेही म्हटलेलं आहे आणि काय केलंय त्याची टिंगल या लोकांनी उडवली मग आपण ह्याच्यामध्ये आम्ही काय केलंय ते बोलायला नको रेकॉर्डवर यायला नको आणि म्हणून का म्हणून तुम्ही सत्य ऐकायची सवय ठेवा एवढंच मी सांगतो आम्ही खोटं बोलणार नाही आम्ही खोटं बोललो असतो तर जनतेने उचलून फेकून दिला असता आम्हाला आणि म्हणून जे खरं बोललो खरं काम केलं म्हणून म्हणून तुम्ही जे विधानसभेचं मंत्रिमंडळ बनवलं होतं हॉटेल बुक केले होते ते तुम्हाला रद्द करावी लागली तुम्ही तर त्यामुळे ऐकायला शिका तुम्हाला ऐकायला शिका जास्त त्यांना उत्तर आहेत पाहिजे ती द्या बुक लागली आहे का आणि किती ओरडतायत आपण जेवण घेणार आता शांत हा आणि खरं म्हणजे ते आता काय जे मी बोलतोय ते खरा तुम्ही त्यांच्याकडे माझ्याकडे बघून बोला <laughs> कर त्यांच्याकडे बघून बोला की बघा नियम नियम अठ्ठावन सभापती महोदया सभापती झाले का मी म्हटलं अंबादास नियम नियम अठ्ठावन्न मध्ये स्पष्टपणे नमूद आहे राज्यपालांचे जे अभिभाषणात ज्याचा उल्लेख आहे त्याचा आपण त्याच्यावर बोलू शकतो आता बघा परिषद मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना उल्लेख आहे त्यांचा आता लाडक्या बहिणी बद्दल बोलू नको का ते तर विरोध केला या लोकांनी कोर्टात गेले आणि बंद करा म्हणाले तुम्ही परत परत जखमांवरची साठी काढताय खरं आहे ना तुम्ही कसं आहे मी बघा सभापती महोदया तुम्ही मला सांगा हे विरोधी पक्ष पण सगळे जे आहेत हा एकनाथ शिंदे अडीच वर्ष पायाला भिंगरी लावून फिरून काम केलं की नाही चला आपल्या मनाला विचारा चला, चला। अंबादास अंबादास बोला नको अरे ठीक आहे बघा शशिकांत शशिकांत शिंदेजी तुम्हाला मी सांगतो मी मी आपल्याला सांगतो मी परत एकदा सांगतो हा एकनाथ शिंदे मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं हे बघणार आहे मी खोट महाजन साहेब अरे बाबा आणि बघा तुम्ही करा शिंदे साहेब परब साहेब खाली बसा शशिकांत शिंदे खाली बसा चला खाली बसा परब साहेब सारख खाली बसा अनिल परब खाली बसा याच्यामध्ये मी आपल्याला एवढंच सांगतो पुन्हा एकदा बाबा मला संरक्षण द्या तुम्ही याच्यामध्ये एकच आहे आम्ही टीम म्हणून काम केलं म्हणून काम केलं आणि टीम म्हणून या ठिकाणी निवडणुका लढवल्या मुख्यमंत्री मी असल्यामुळे आता माझ्या नेतृत्वाखालीच झाले दोन्ही माझे सहकारी होते आणि अरे बाबा ते मला नाही आणि म्हणून पदापेक्षा कुठल्याही पदापेक्षा मी आपल्याला सांगतो सभापती महोदया कुठल्याही पदापेक्षा या महाराष्ट्रातल्या करोडो करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ मी झालो हे पद माझ्यात सगळ्यात मोठं आहे हे पद सगळ्यात मोठं आहे माझ्यासाठी आणि त्यामुळे आता उत्तरदायित्व आमचं वाढ वाढलंय जबाबदारी वाढलेली आहे आणि म्हणून आम्ही लाडक्या बहिणींना निवडणुकीमध्ये नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता लागेल ऑक्टोबरमध्ये लागली ना ऑक्टोबरमध्ये ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागेल आणि आचार पुन्हा विरोधी पक्ष तुम्ही लोक बोलत नाही तुमचं कोणावर वैयक्तिक घेऊ नका व्यक्तिशा निवडणूक निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये ही योजना बंद करा म्हणून निवडणूक आयोगाकडे तक्रार करतील आणि त्याचा असा बबरा करतील की योजना बंद झाली म्हणून आम्ही सभापती ऑक्टोबर ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पण पैसे देऊन टाकले म्हणजे पाच इन्स्टॉलमेंट या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले आणि आताच्या पण पुरवणी मागण्यामध्ये डिसेंबरच्या साठी चौदाशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे त्यामुळे ही योजना बंद होणार नाही माझ्या एकाही पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात जाणारे पैसे बंद होणार नाहीत हा त्या लाडच्या लाडक्या भावाचा शब्द आहे लाडकी या ठिकाणी लाडक्या बहिणीने देखील सावत्र भावानं बरोबर ओळखलं आणि देणारे कोण थापा मारणारे कोण हे ओळखलं आणि या निवडणुकीमध्ये वन साइड त्यांनी महायुतीच्या पदरामध्ये मतांचा वर्षाव केला आणि म्हणून मी तुम्ही शशिकांतजी तुम्ही लाडक्या बहिणींच्या बाबतीत बोलले लाडक्या बहिणींनी घाबरून मतं घेतली त्यांची घाबरून मतदान कोण करत नाही आतमध्ये जातो तेव्हा तो एकटाच असतो त्याचाच अधिकार असतो आम्ही लाडक्या बहिणींना प्रेमाने जिंकलेला आहे आणि प्रेमाने त्यांनी मतदान केलेलं आहे ही वस्तुस्थिती आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आम्ही देखील सुरू केली त्याचाही उल्लेख आहे एकोणनव्वद लाख कुटुंबांना वर्षातून तीन सिलेंडर मिळणार मोफत कधी मिळाले होते कोणी दिले होते कधी कुठली योजना होती ह्या योजना आम्ही केल्या निवडणुकीच्या वचननाम्यातील आश्वासन आम्ही पूर्ण करूच कारण आमचं सरकार सभापती महोदया हे प्रिंटिंग मिस्टेकचं सरकार नाही हे प्रत्यक्ष काम करणारं सरकार आहे आणि म्हणून लाडक्या बहिणींची काळजी घ्यायला आम्ही समर्थ आहोत आणि बहिणींची ओवाळणी नियमित मिळणार ती वाढत राहणार कमी होणार नाही शेतकांची आणि कुठली योजना बंद होणार नाही नव्या योजना सुरू होतील